लोकमान्य टिळक यांच्याविषयी मराठी भाषण अतिशय सुंदर सोपे असे 10 ओळींचे भाषण. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे बाळ गंगाधर टिळक. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांचे मूळ नाव केशव असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. टिळक लहानपणापासूनच खूप कुशाग्र बुद्धीचे होते. लोकमान्य टिळक भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्यवीर होते. त्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती यांसारखे उत्सव सुरू केले. अशा या थोर नेत्याचा 1 ऑगस्ट 1920 रोजी मृत्यू झाला. मी लोकमान्य टिळकांना कोटी कोटी प्रणाम करते आणि थांबते. धन्यवाद.